गेल्या काही दिवसात ambarnath शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या परिसरात मोबाईल चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. यामुळे अनेक नागरिकांना मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान सहन करावे लागले होते. ambarnath शिवाजीनगर पोलिसांनी एका उत्तम कारवाईत चोरी आणि गहाळ झालेले 21 मोबाईल शोधून त्यांच्या मालकांना परत केले आहेत. CRR नावाच्या पोर्टलचा वापर करून नागरिकांना 2,94,000 रुपयांचे मोबाईल परत करण्यात आले. मोबाईल हा मानवाचा अविभाज्य भाग बनला आहे. एकदा मोबाईल हरवला की तो पुन्हा परत मिळण्याची आशा सोडून दिली जाते. एवढ्या प्रचंड लोकसंख्येत पोलीस तरी कसा शोध लावणार या निष्कर्षावर नागरिक येतात. पण तंत्रज्ञान एवढे विकसित झाले की कुठलीही गोष्ट अशक्य नाही. अनेकदा मोबाईल हरवल्यानंतर तो परत मिळवण्याची शक्यता कमी असते. ही शक्यता ambarnath शिवाजीनगर पोलिसांनी खोडून काढली आहे. सोमवारी अनेक नागरिकांचे चोरी व गहाळ झालेले 21 मोबाईल शिवाजीनगर पोलिसांनी नागरिकांना परत केले आहे. ambarnath शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या परिसरात गेल्या काही दिवसात मोबाईल चोरीच्या घटना वाढल्या आहेत. चोरीला तसेच हरवलेले मोबाईल शोधणे हे देखील पोलिसांच्या समोर एक मोठे आव्हान असते. शिवाजीनगर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पोलिसांनी लाखो रुपये किमतीचे एकूण 21 मोबाईल शोधून काढले आहे. CRR या पोर्टलमध्ये तक्रारदाराकडून चोरीला गेलेल्या मोबाईलची माहिती दिली जाते. ही माहिती त्या भागातील पोलिसांना दिली जाते. ambarnath पोलीस ठाण्यातील विश्वास दळवी आणि गायकर यांनी या माहितीच्या आधारे हद्दीतील चोरीला गेलेले मोबाईल गुजरात व तमिळनाडू तसेच देशातील अनेक भागातून हस्तगत केले असून सहाय्यक पोलीस आयुक्त सुरेश वराडे यांच्या हस्ते नागरिकांना 2,94,000 रुपयांचे मोबाईल परत करण्यात आले.
की अशी चूक आपली कबूल करतात. मला चांगलं वाटलं त्यांनी की माझ्या चुकीमुळे मोबाईल गेलेला होता आणि तो पोलिसांनी मला परत दिला. शेवटी गुन्हेगार हा दोन पाऊल पुढे असतो. त्याला घटना करायची आहे, एखादी गोष्ट करायची आहे, ही त्याच्या डोक्यामध्ये असतं, तो करतो. ती केल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही पोलीस स्टेशनला येता तिथून आमचा तपास सुरू झालेला असतो, म्हणजे तो अनेक पावलं पुढे गेलेला असतो. नंतर त्या पावलांचा माग काढून आणि तो गुन्हा शोध करणं याचं काम आम्हाला करावं लागतं. यामुळे उशीर लागतो. नाहीतर झालेल्या चेन स्नॅचिंग, मोटरसायकल चोरी, घरफोड्या, मोबाईल चोरी, मोबाईल मिसिंग याचं प्रमाण 50 ते 60% किंबहुना 70% पर्यंतही ते उघडकीस आणण्याचं काम thane जिल्हा पोलीस आयुक्तालयाकडनं केलं जात आहे आणि त्यामध्ये शिवाजीनगर पोलीस स्टेशन देखील या प्रकारे काम करत आहे.
तसेच उर्वरित चोरीला गेलेल्या मोबाईलचा शोध शिवाजीनगर पोलीस करत असून आपले मोबाईल हरवल्यानंतर पोलीस स्टेशनला माहिती द्या, CRR या पोर्टलमध्ये माहिती द्या, असे शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांनी सांगितलं.
शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत सन 2023 आणि सन 2024मध्ये जे नागरिकांचे मुलांचे काही मोबाईल हरवलेले होते, त्या मोबाईलचा शोध घेण्यात पोलीस स्टेशनला यश आलेलं आहे. CIR म्हणून जे पोर्टल आहे विकसित केलेलं, त्यावरती ही माहिती भरली जाते आणि त्याच्याप्रमाणे पोलीस स्टेशनकडचे पोलीस हवालदार विश्वास वळवी आणि गायकर यांनी अतिशय काटेकोरपणे अभ्यास करून त्याची सगळी माहिती घेऊन काही मोबाईल आपण गुजरातवरनं, काही तामिळनाडूतनं आणि काही वेगवेगळ्या भागातून ताब्यात घेऊन आज त्यांना माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री सुरेश वराडे, अंबरनाथ विभाग यांच्या हस्ते ते सन्मानपूर्वक त्यांना परत केले आहेत. असे 21 मोबाईल जवळजवळ 2,94,000 किमतीचे आज नागरिकांना परत दिलेले आहेत आणि जे अजूनही काही मोबाईल गेले त्याचा शोध घेणं सुरू आहे आणि ही सतत निरंतर आहे की जसे जसे त्याच्यात सिम कार्ड ॲक्टिवेट होईल त्याप्रमाणे आपल्याला मोबाईल मिळत आहेत. तर नागरिकांना विनंती आहे, आपले मोबाईल हरवल्यानंतर ताबडतोब पोलीस स्टेशनला माहिती द्या, त्या पोर्टलवरती माहिती लोड करायची आहे. आपण सुद्धा त्याच्याबाबत कळवत आहे सगळ्यांना की आपणही सायबर क्राईममधनं सायबर जे आपलं कॅफे असते तिथून ही माहिती लोड करू शकता दुसऱ्या मोबाईलवरनं. अतिशय सोपी प्रोसेस आहे आणि आपणही आपला मोबाईल ट्रॅक करू शकता. पोलीस सतत आपल्या मदतीसाठी आहेत. केव्हा काय आवश्यकता असते ते 112 112 वरती आपण संपर्क करू शकता. आपल्याला अडचणात पोलीस त्या ठिकाणी येऊन आपल्याला माहिती देतील. धन्यवाद.
अंबरनाथ पोलीस स्टेशननी जे काही सहकार्य केलं आणि कर्तव्य दक्षपणा दाखवला, तसाच माझ्यासारख्या इतर तक्रारदारांनाही त्यांनी ते म्हणजे त्यानुसार ते सहकार्य करतील अशी अपेक्षा मी बाळगतो. धन्यवाद.
तसेच यावेळेस नागरिकांना सायबर गुन्हेगारी, मोबाईल चोरीपासून कसे वाचावे आणि मोबाईल आणि डेटा सुरक्षित कसा करावा याबाबत मार्गदर्शन केलं. मोबाईल परत मिळाल्याने अनेकांच्या चेहऱ्यावर समाधान दिसून आले. मोबाईल परत मिळाल्यानंतर नागरिकांनी पोलिसांचे आभार मानले आहे. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.